त्याची मेजवानी लवकरच सुरू होणार. कॉमेडीचा डॉन पुन्हा दिसणार. प्रेक्षकांना खळखळून हसवणारा आणि घराघरात पोचलेला लोकप्रिय मराठी शो म्हणजेच chala hawa yeu dya. या शोमधील पात्र प्रेक्षकांच्या मनावर आजही राज्य करतात. हा शो बंद झाल्यानंतर चाहते कार्यक्रम पुन्हा कधी सुरू होणार याची आतुरतेने वाट पाहत होते. नुकताच या शोचा एक टीजर प्रदर्शित झाला आहे. टीजरमध्ये 10 वर्ष, 1937 एपिसोड आणि 9 सीझननंतर कॉमेडीचं वादळ पुन्हा येतंय. टीजरमध्ये sheryabugade, कुशल बद्रिके अशा काही कलाकारांची झलक पाहायला मिळाली होती. पण आता कॉमेडीचा डॉन कोण असणार या गोष्टीवर चर्चा सुरू आहे. लवकरच मालिका प्रेक्षकांना बघता येणार आहे. कोण असेल कॉमेडीचा डॉन हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.